कोथळी प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेचे दिमाखदार उद्घाटन, सलग चौथ्या वर्षी यशस्वी आयोजन. कोथळी, तालुका शिरोळ येथील मंगेश्वर तरुण मंडळाच्या वतीने आयोजित कोथळी प्रीमियर लीग केपीएल 2026 क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन उत्साहात पार पडले. सलग चौथ्या वर्षी ही स्पर्धा आयोजित करून ग्रामीण भागातील तरुणांमध्ये मैदानी खेळाची आवड निर्माण करण्याचा आदर्श उपक्रम राबवल्याबद्दल मंडळाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या उद्घाटन प्रसंगी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ते म्हणाले, कोथळी प्रीमियर लीग सारख्या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील तरुणांना तालुका, जिल्हा व राज्यस्तरीय स्पर्धासाठी प्रेरणा मिळेल. खेळाच्या निमित्ताने गावातील एकोपा अधिक दृढ होतो. कोथळी गाव हे शांतता व कायदा सुव्यवस्था राखणारे आदर्श गाव आहे. माझी बदली झाली तरी हे गाव माझ्या स्मरणात राहील. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्पियर हेड सिक्युरिटीचे सूर्यकांत बदामे होते. अध्यक्षीय भाषणात त्यांनी कोथळीसारख्या ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणावर केपीएल सारखी स्पर्धा आयोजित होणे हे गावासाठी अभिमानास्पद आहे, असे गौरवोद्गार काढले. यावेळी संजय नान्हे यांनी मंगेश्वर तरुण मंडळाने सलग 4 वर्ष स्पर्धा भरवून खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य केल्याचे नमूद केले. पुढील काळात स्पर्धेसाठी जे सहकार्य लागेल ते आपल्या माध्यमातून देण्याची ग्वाहीही त्यांनी दिली. या स्पर्धेत एकूण 12 संघांनी सहभाग घेतला आहे. विजेत्या संघांना अनुक्रमे 15,000, 11,000, 7,000 व 7,000 अशी रोख बक्षिसे व आकर्षक चषक देण्यात येणार आहेत. क्रीडाप्रेमी प्रेक्षकांसाठी बसण्याकरिता स्वतंत्र गॅलरीची उत्तम व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते धनगोंडा पाटील, देवगोंडा पाटील, गौतम इंगळे, बाळासू विभूते, नितीन वायदंडे, रोहित हाळे, तात्यासो अंकलगे, शीतल बोरगावे, पोलीस पाटील किरण खंडागळे, शशिकांत मगदूम, सिद्धू पुजारी, जीवन आवळे, आकाराम पुजारी, गणेश पुजारी, लक्ष्मण पुजारी, प्रमोद पुजारी यांच्यासह खेळाडू व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रकाश पुजारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन विजय खवाटे यांनी मांडले.